पाटकुलमध्ये जवळजवळ गेले दोन वर्षापासून मी स्वतः स्वखर्चातून सात रस्ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मुरुमीकरणाचं काम केलं होतं. तो हाच एक रस्ता आहे त्यातला, सातपुते वस्तीवर. अक्षरशः गुडघे इतक्या चिखलातून जावं लागायचं. आणि मग जिल्हा नियोजन मंडळामध्ये चरणभाऊ होते, त्यांनी जे त्यांच्या जिल्हा नियोजन मंडळातून निधी आणला. मी स्वखर्चातून एक सात सात रस्ते इथं बनवले. मला मी आमदार झाल्यानंतर पहिले वीस लाख रुपये मी पाटकुलला दिले. मला एक कोटी ऐंशी लाख रुपये आमदार निधी मिळाला. कारण नोव्हेंबरला मी तेवीस नोव्हेंबरला आपल्याला डिक्लेअर केलं आणि एकतीस मार्चपर्यंत प्रत्येक आमदाराला एक कोटी ऐंशी लाखाचा निधी आला होता, त्यातली वीस लाख रुपये पाटकुलला दिले. आणि आता ही सुरुवात झालेली आहे. ज्या वेळेला आपल्याकडे निधी नव्हता त्यावेळी स्वखर्चातून आपण सात रस्ते केले होते. आता मी आमदार आहे, त्यामुळं जे रस्ते मुर्मीकरण केले होते शिवाय अन्य ते बाकीचे रस्ते हे खडीकरण आणि डांबरीकरण करणं हे माझं पहिलं उद्दिष्ट असेल. पाटकुलच्या जनतेने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यावरती प्रेम केलं. जवळजवळ मला mohol मतदारसंघातून सव्वा लाख मताधिक्य मिळालं. विरोधी पक्षाची सत्ता चाळीस वर्ष ज्यांच्या हातात होती त्यांना पंच्याण्णव हजाराच्या आत ठेवलं आणि मला सव्वा लाखाच्या पुढे नेलं. जवळजवळ तीस हजार दोनशे दोन मतानं मी निवडून आलो आणि पाटकुलमधून माझ्या माहितीप्रमाणे अकराशे सत्तावन्न मताचं मताधिक्य हे मला पाटकुलकरांनी दिलं. अत्यंत म्हणजे सर्वच गावांनी प्रेम केलं, परंतु पाटकुलनं विशेष करून माझ्यावर प्रेम केलं. त्यामुळे माझा पाटकुल सहित माझा एक निर्णय असेल की ज्या ज्या गावांनी मला डोक्यावर घेतलं त्या त्या गावातले रस्ते असेल, पाणी असेल, तिथले विविध मूलभूत नागरी सुविधा असतील, सामाजिक असतील, भौतिक असतील, रस्ते असेल, पाणी असेल, हे सारे प्रश्न सोडवण्यासाठी येत्या पाच वर्षात दिवस रात्र प्रयत्न करणार. आणि नक्की मी आज आश्वस्त करतो की कितीही विरोधकांनी आता प्रयत्न केला तरी मोहोळची जनता त्यांच्या भूलपाताला बळी पडणार नाही. ज्या विश्वासानं मला आमदार केलं त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आमदार raju khare दिवस रात्र काम करणार.
भाऊ, पाटकुलगावचे सरपंच काही कामात व्यत्यय आणण्याचा देखील प्रयत्न केला असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
काय आहे, अशी बरीचशी गावं आहेत ती त्यांचे सरपंच गाव विटीला धरतात आणि म्हणून ह्या तालुक्याने ह्यांच्या जुलमी दादागिरी, दडपशाही, निजामी वृत्तीच्या विरोधात रस्त्यावर उतरून प्रखरतेने मतदान केलं. तीस हजारांनी यांचा आमदार पाडला.
एक दोन हजारांना माझा विजय झालेला नाहीये, तीस हजार मतांनी माझा विजय झाला. पण विरोधकांना ज्या ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांना हे माझा विजय पचना झाला, त्यांना पचनी पडत नाही, त्यांना रात्री झोपी लागत नाही, आता काही बरळायला लागलेले,
आणि त्याला कामात नव्हतं.
हा काही बरळायला लागलेले. आणि मग त्यांना तालुक्याची सत्ता हातातून गेल्यामुळं येणारी जिल्हा परिषद असेल, येणारी पंचायत समिती असेल आणि पण मोहोळची नगर परिषद, आपल्याला खात्रीलायक सांगतो, या तिन्ही निवडणुकीमध्ये यांना चारी मुंड्या चित करून आम्ही विजय संपादन करणार. कारण मोहोळच्या जनता आज आमच्या बाजूने झुकलेली आहे आणि ती जनता याही पुढं जे पंच्याण्णव हजारामधले सुद्धा उरले सुरले सुद्धा आता लोक आपल्या बरोबर उद्या निघालेले आहेत. ते आम्हाला म्हणले की बाबा आता इकडे थांबत नाही, आम्ही तुमच्या मागे निघतो. म्हणलं ठीक आहे, मतदान तिकडे केलं तरी चालेल, आता चला आमच्या बरोबर.
काम कराय आमच्याकडे.
नाही आता काय आहे, पाटील उताराला बुलेट बंद करायचे, चार किलोमीटर बुलेट पळवायचे. कधी कापल्या करून पाटील बसले नाहीत, कधी अर्धा कप चाय पाजला नाही. ज्या वेळेला मोहोळ दुष्काळाच्या खाईत होता त्यावेळी सतरा टँकरनं आपण मोहोळ शहराला पाणी पुरवत होतो. यांच्याकडे कारखाने होते, यांच्याकडे बँका होते, यांच्याकडे चाळीस पन्नास वर्षाची सत्ता होती, बेहिशेबी मालमत्ता होती, शंभर शंभर कोटीचे हॉस्पिटल होते, हॉटेल होते, शंभर शंभर कोटीचे बंगले बांधले अनगरला, शेतकऱ्याचा कारखाना स्वतःच्या नावावर केला, खाजगी केला. आणि अशी इतका पैसा असताना सुद्धा एक बैलगाडी सुद्धा टँकरनं पाणी देऊ शकले नाही. पाटकुलसारख्या गावामध्ये मी स्वखर्चातून सात रस्ते दिले, त्यांनी शंभर रुपयाचा बुरून टाकला का मला माझ्यासमोर येऊन सांगावं. बाबा, मोहोळची जनता सुजान आहे. मोहोळच्या जनतेने विचारपूर्वक raju खरेला आमदार केलेला आहे आणि आमदार करत असताना एक मोठा विश्वास माझ्यावर टाकलेला आहे. मी आमदार नसताना रस्ते करत होतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यावेळेला मला सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचा निधी दिला. चरण भाऊला जवळजवळ पन्नास साठ कोटीचा निधी दिला. आम्ही दीडशे कोटीच्या आसपास त्याच वेळेला होतो. जिथं आम्ही कमी पडत होतो तिथं स्वखर्चानं करत होतो. आणि मग ही जनता जी होती हा विचार करत होती की हा काम करणारा माणूस आहे, हा पुढे आपल्या कामाला उपयोगी पडणारा माणूस आहे. हॉस्पिटलला असेल आम्ही त्याला मदत करायचो, रस्त्यासाठी आला आम्ही त्याला मदत करायचो, पाण्यासाठी आला आम्ही त्याला मदत करायचो, लग्न कार्याला कुठं काय अडचण असली आम्ही त्याला मदत करायचो, मला मंदिराचं कुठं कळस असेल तिथं मदत करायचो, कुस्त्याचा फड असेल पैलवानांना प्रोत्साहन द्यायचो, क्रिकेटच्या स्पर्धा असेल तिथं क्रिकेटच्या पाठीशी उभं राहायचो, खेळ असेल, शिक्षण असेल, साहित्य असेल, कित्येक शाळा शाळेला सी एस आर फंडातून मी सी एस आर फंड दिला.
त्या शिक्षण संस्था माझ्या पाठीशी उभारल्या. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आरोग्य खात्याला सुद्धा आपण मदत करायची, प्रत्येक रुग्णाला मी मदत करायची, तो वर्ग माझ्या पाठीशी उभारला. मग वारकरी संप्रदाय, प्रत्येक भजनी मंडळाला मी भजनाचं साहित्य देतो. तो वारकरी संप्रदाय टाळ नादामध्ये मी साहित्य वाजवतो.
बस.
शेवटी एक लक्षात ठेवा, हा विजय जनतेचा आहे. मोहोळच्या जनतेने तीस हजार मला विजय केलं. त्यांनी ज्या पद्धतीने माझा विजय केला, त्यांच्या विश्वासाला तडा न जाता या मोहोळचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे पाच वर्षामध्ये raju khare केलं राहणार.